Avirat steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, L E D T V, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन अविरत स्टील अँड फर्निचर सेंटर. शून्य टक्के व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो एक एकोणसत्तर झिरो झिरो व नव्याण्णव झिरो एक ब्याण्णव झिरो पाच एक्कावन्न.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Miraj तालुक्यातील संतोषवाडी येथे दोन जणांनी एकास एस टी पीच्या प्लास्टिक पाईपने शेतातील पायवाटेवरून जाण्याच्या कारणातून मारहाण केल्याची घटना घडली. याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली असून अधिक माहिती अशी की, संभाजी दादू भगत, वयवर्ष पन्नास, व्यवसाय शेती, राहणार संतोषवाडी व संशयित आरोपी बंडूकाका धाईकर व बिरू बिराजदार, दोघेही राहणार संतोषवाडी, यांच्यात शेतातील पायवाटेवरून पूर्वीपासून वाद सुरू आहेत. वीस मार्च रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी बंडू धायकर व बिरू बिराजदार यांनी फिर्यादी संभाजी भगत यांना पायवाटेवरून जाण्याच्या कारणातून एस टी पीच्या प्लास्टिकच्या पाईपने व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून, शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी संभाजी भगत यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात बंडू धायकर व बिरू बिराजदार यांच्या विरोधात फिर्याद दाखल केली असून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.